लेकिन लेकिन लेकिन.
Hello guys, welcome to my new vlog. तर आम्ही आलोय इथं भूलभुलैयामध्ये आणि खूप काही इथं आबा बागुलमध्ये, <laughs> आबा बागुलमध्ये आलोय.
आबा बागुल भूलभुलैया मध्ये आलो आम्ही.
आणि
जायचंय जायचंय, कसं आहे ना, जायचंय.
बघा भूलभुलैया कसली आहे.
हां, तर आज आता 2-3 दिवस झालं ते फ्री आहे आणि ह्याच्या पुढे पण फ्री असेल I think so.
कसं आहे
तर जर आमचा
यांचं काय चांगलं
ना, आपलं ते तिथले नगरसेवक आहेत ना, त्यांच्यासोबत आपला कॉन्टॅक्ट आहे, म्हणून ते बोलले जावं फिरून या.
ब्लॉग, हां, तर आम्ही चाललोय बघायला आणि फ्री एकदम, तुम्ही येऊ शकता. सो आता माझ्यासोबत तुम्हाला सांगतो कोण कोण आहे.
या या आणि यायला.
आता हा बघू शकता, ओमकार आहे, शिक्या, शिवम आणि नीरज. तर हे असं तुम्हाला ह्या साईडला बघा हे दिसते, तिथं सगळेजण आलेत पण. सो एवढं आता चालू आहे. आतमध्ये गेल्या गेल्या आम्हाला शूज काढायला लागतील. हे बघू शकता, that's like आम्ही आता आत चाललोय. हे एंट्रेस आहे.
मित्रांनो बघू शकता, बघू शकता ह्यो कोण आहे, गरीब माणूस.
हसत रे रे.
ती बघ कशी लटकवली.
हो भाई,
होय होय, मला धर रे,
आम्ही आलो इथं आतमध्ये.
बाई
इथं कुठं काय माहित नाही, बट आहे काय इथे
मित्रांनो, काय हा प्रकार बघू शकताय.
सगळीकडेच काढलेले हे.
ए, तिकडे कुठे चाललं? इकडे सगळे गेले, हरवतील.
हा इकडे येतो. सॉरी, कुठे? हा भेटला भेटला. त्याला माहितच नाही कोण कुठे आहे. हे बघा
काय
कोण आहे रे?
इथं काय?
काहीच नाही.
अरे इथं तो तसलं स्केलेटन होता ना आधी ह्याच्यात लटकणारा.
इथं बघ, इथं बघ, इथं ह्याच्यात लाईट ला.
एक्झिट इकडे, एक्झिट.
इकडे एक.
परत जायचं आणि तिकडून नाही का एक एकट्याने यायचं.
परत बाहेर गेला एक एकट्याने. ए, दोघं दोघांनी जायचं.
नाही नाही एकट्या.
नाही नाही, एक एकट.
दोघं दोघं
एक एक
कुठे? इकडे इकडे
दोघ दोघ
काय पाहिजे? एक्झिट.
इकडे एंट्री एंट्री.
एक्झिट नको आपल्याला आता.
यांचं चॅलेंज असेल, एक एकटं जण जायचं, एक एकटं जण जायचं.
एक एक
पहिलं कोण जात?
तर आम्ही एक एकटं जण चाललोय.
पहिले जाऊ का? जाऊ का?
नाही, कॅमेरामॅनला जाऊ दे.
एक मिनिट,
ए अरे मी जातो.
नाही नाही, कॅमेरामॅनला जाऊ दे.
पाणी तिळा
का आम्ही जाऊ?
ए शेट
आता आम्ही चाललोय. हे 4-4 मिनिटाचे गॅप नाही या, 4-4 मिनिटाचे सगळ्या. तर आम्ही आता आत आलोय. मी एकटाच आहे आतमध्ये. एक मिनिट, एक मिनिट, बंद आहे सगळीकडनं बंद आहे. मी कुठं चाललोय मलाच माहित नाही, पण कुठंतरी चाललोय मी. ए इकडे बघा, तिकडे आतमध्ये जावा. तिथं एवढंच दाखवतो. आणि एवढं याच्यात खूप खूप हे आम्ही इथंच हरवलो कुठेतरी असं वाटतंय, पण काच आहे. एक्झिट एक्झिट. ए हरवलं, हे आतमध्ये अरे कोणतरी. नीरज, नीरज कुठे? अरे माझी फाटे लवकर इकडे, इकडे कोणच दिसेना. ए नीरज आत या कोणीतरी. ए ए कोणीतरी या रे आत. कुठे?
कोण दिसत नाही.
चाल की तिकडं. तू का वापस आला? हा. ए, एकटं जायचं.
ए, कोण पहिलं बाहेर निघते बघू हा, कोण पहिले एक्झिटला जात आहे.
आम्ही जातो.
आम्ही बाहेर आलोय आणि हे आत्ता इकडनं आले तर एक्झिट करून.
टर्न आहे.
चल, आता ह्याची टर्न आहे. हा, 1 2 3 start, go.
हा, दिसतोय मला. भूत भूत कुछ नाही होता. भूत भूत चेक करा. चॅलेंज आहे, जर जिथे जिंकलो तर 50 रुपये जाणार आहे, जर हारलो तर 50 रुपये द्यायचे. अरे कुठे इथे का? नाही, दोन इकडे. I think so baby. अरे कसं आहे ना, ते जरा हॉलिवूडचे हॉरर मूवीज बघून ना ट्रेनिंग झाले. उई, उई, माझ्याकडे वाढायला बघताय तुम्ही, कुठे कुठे पळताय? नीरज दिसला पण मला धडधडीत गावलं नीरज. कसं आहे ना, ते जरा सवय लागली. ए भैया, मैं तो डर गई भैया, मम्मी मुझे बाहर निकालो.
जली ना तेरी भी जली ना.
इकडे टुक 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 टुक. ए सोहेल, अरे कुठे भाई, रस्ता सापडत नाहीये. असं नाही नाही उठलं बघू. ए अरे कुठे आहे? माझा हात दुखायलाय फोन धरून धरून. अय्या बेबी, आला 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 आहे. कुठे आहे? असं दिसतं म्हणजे हा आलं.
नीरज दिसला, नीरज.
हा बघा, ह्याला एकट्याला जात नाही म्हणून आम्ही. कसं वाटतं शिव
मी दुसऱ्या वेळेस येतोय, माहित नाही.
आता? हा हा, पण एकटा एकट्याला झालं. हे का आलंय?
तू का आला?
ह्याला घाम सुटलाय त्याच्यावर कळतंय आलं.
दर कुठं आहे?
रोमन धर मग.
असं आहे ना,
चाललो आम्ही ह्या रस्त्यावर ना. परत एकदा आम्ही चाललो बघायला आणि रस्ता झाला हे इथला तुटलोय जरा. इथं बघू शकता, इथं अख्खा आरशाचं गेलंय.
या आपल्याला बघून अरे नाही, एक तर भाई खरे एसी बसवलं आणि खाली असं हे सोडलं ना स्मोक भाई, चप्प सांगतो.
हा तिकडं
काय नाही, फक्त हात पुढे टाकायचं जात.
I think सो इकडं आलो. जस्ट इकडे चल, इकडे चल. अरे इकडे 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 थांब. नाही, इकडं पण बंद आहे.
इकडून नाही सोय.
गाईस, इथं आम्ही हरवलोय बेचानक पण. अरे इथनं रिकाम. हे आलो मी.
सोहेल, इकडे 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 नाही.
काय तिकडं?
काहीच नाही.
अरे तिकडे नाही रे.
तिथे असे फोटो काढले पाहिजे. लागलं का? लागलं.
भीती वाटली त्याला.
अरे कुठे? अरे इकडे नाही, इकडे इकडे, सॉरी.
हे बाळा, तुला कसं वाटतंय सांग.
अबे साले तभी
मग तू आमच्या सोबत राहा. अरे इकडे.
इकडनं, अरे इकडनं चालू रे ब्रो.
चल इकडे इकडे चल.
तर गाईज, आम्ही हरवलो. इथं गर्दी खूप आहे, तर गर्दीत आम्हाला काही कळत नाहीये. मी तुम्हाला दाखवतो कसं जायचं. ये इकडं, फॉलो मी, फॉलो मी. इकडे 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 इकडे. हा चल, तिकडनं सरळ जाऊ दे. हा चल, हा असं आहे. हा चल, तिकडं सरळ चल.
Come back.
हे बघा,
तू कॅमेरा घेऊन जातो का?
हरवलाय. आता हा हरवलाय. मगापासून आम्ही बघतोय खूप नवीन नवीन जण हरवलेत. आता हा हरवलाय.
लेजंड माणूस हरवत नसतो, हरवायला लावतो. चल. अरे आपण उलट आलो काय?
<laughs> आलं, बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याला दाखव पाहिजे.
हा, कसं वाटलं?
होतं जराशी पाठ.
मी कसं
हे बघा, इथं असं फोटो. तर गाईज, आम्ही आता जस्ट आतमधून आलोय. आता चाललोय आम्ही बागेत. बागेत म्हणजे इथं आवारात फिरायला आणि आम्ही सगळ्यांना रिव्ह्यू विचारू कसं वाटतंय. कसं वाटलं तुला नीरज? नीरज, हाऊज it? कसं वाटलं?
लय सोपं होतं. पहिलं तरी अवघड होतं, आता लय सोपं केलंय.
कसं वाटलं? भीती ह्यालाच वाटत होती बाई, ह्याला असले भीती वाटते ना. हे काय म्हणतोय, मी एकटं नाही जाणार, मी एकटं नाही जाणार.
अरे फुल फाटत होती.
शेट हे सर, शेटने मस्तपैकी एवढे चाळे करायचं ठरवलंय. चल हा,
हा, येडे चाळे वर चढायचं.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है।
हे बघा, इथे बसले सगळे. सो चाललं. ए नीरज, मोबाईल काय कुठले गेम खेळतोय? हा, हाय, लाजू नको. काय वाटतं?
इंस्टाला फॉलो करा नाही का?
हा?
इंस्टाला फॉलो करा.
हे बघा इथं.